नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया हेडलाईन्स. महाड शहरातील हॉटेल व्यावसायिकांचे धाबे दणाणले. शहरातील हॉटेल बिग फ्लॅशवर राज्य उत्पादन शुल्क विभागाची धडक. म्हसळ्यात महायुतीचा धर्म पाळून सुनील तटकरेंना विजयी करणार, शिवसेना तालुका प्रमुख प्रसाद बोर्ले यांची माहिती. खासदाराला गोळ्या घालण्याची भाषा केल्याप्रकरणी भाजप पोलीस ठाण्यात तक्रार देणार, लोकसभेचे उमेदवार सुजय विखे पाटील यांची प्रतिक्रिया. आणि दापोली येथे AICPE योग महाविद्यालय खेडच्या वतीने खुल्या गटातील महिलांच्या योग स्पर्धा पडल्या पार. आता पाहूया सविस्तर वृत्त. राज्य उत्पादन शुल्क विभागाने महाड पोलादपूर येथे विनापरवाना दारू विक्री करणाऱ्या हॉटेल व्यावसायिकांवर तसेच मद्यपींसाठी जागा उपलब्ध करून देणाऱ्या हॉटेलांवर कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. 2 दिवसांपूर्वी हॉटेल स्वाद येथे केलेली कारवाई ताजी असतानाच शनिवारी रात्री महाड तालुक्यातील काही हॉटेलवर राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक रविकिरण कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक रवी कोळेशे, उपनिरीक्षक शंकर जाधव व आदिनाथ यांनी छापा मारत तपासणी केली आहे. यावेळी दस्तुरी नाका येथील हॉटेल बिग फ्लॅश येथे दारू पित असताना 4 जण आढळलेत. या कारवाईमध्ये एकूण 1265 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तसेच यावेळी 4 आरोपींवर व हॉटेल व्यावसायिकांवर कारवाई करण्यात आली. महाड तालुक्यासह शहरातील हॉटेल व्यावसायिकांचे धाबे या घटनेमुळे दणाणले आहेत. यावेळी हॉटेल व्यावसायिकांना 149ची नोटीस बजावण्यात आली आहे. तसेच अधिक तपास उपनिरीक्षक शंकर जाधव करत आहेत. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील उमेदवाराचे नाव लवकरच जाहीर होणार असून येत्या 2 ते 3 दिवसात भाजपची सर्व नावं जाहीर होतील असे सांगत आमचाच उमेदवार जिंकेल अशी ग्वाही narayan rane यांनी रत्नागिरी येथे दिली आहे. पाहुयात नेमकं काय म्हणालेत केंद्रीय मंत्री narayan rane.
समजायची काही गरज नाही आहे. भारतीय जनता पक्ष वेळीच नाव जाहीर करेल. या 2-3 दिवसात नावं सगळीच भाजपची जाहीर होतील.
तो उशीर का होत या मागचं कारण काय? का डिस्प्यूट आहे वातावरण नेमकं काय?
नाही नाही, डिस्प्यूट नाही, काय नाही. सगळे नेते बिझी आहेत आणि शेवटी अंतिम आम्हाला दिल्लीला होती, त्यामुळे काही कारणास्तव राहील.
पण दादा उमेदवार असतील काय?
कोण दादा
नारायणराव राणे.
ते मी सांगू शकत नाही, ते सांगू शकत
दादा, रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ हा
पण तुम्हाला विचारणा झाली काय?
नाही. हा
भाजप, रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ हा भाजपकडे गेला आहे का?
गेलाय कसे? आम्ही माझं मत सांगितलं, हा आमचा मतदारसंघ मिळाला,
दोन्ही पक्षांनी दावा केला या मतदारसंघावरती.
दावा करू दे ना, पण आम्हाला वाटतं आम्हाला मिळावं. भाजप
शिवसेना म्हणते की गुलाल आमचाच उडलाय. शिवसेना म्हणते गुलाल आमचाच उडणार.
उडणार
हा.
नाही. आता मी त्याच्यावर काय बोलू,
दादा, हा एवढा महत्वाचा प्रश्न आहे का की रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ जाणीवपूर्वक की काही कारण आहेत त्यामागे?
काही कारण वगैरे नाही, राजकारण वगैरे नाही. योग्य वेळी उमेदवार जाहीर होईल आणि आमचाच उमेदवार जिंकेल अशी परिस्थिती आहे.
पण
तुम्ही उपस्थिती पाहताय.
दादा आपण जे आपले रत्नागिरी जिल्ह्यात दौरे वाढलेले आहेत, सिंधुदुर्गात दौरे वाढलेले आहेत, मग आपल्याला ग्रीन सिग्नल मिळाला नाही की तुम्ही कामाला लागा म्हणून?
नाही नाही, कशाला, मी पक्षाचा नेता म्हणून माझं काम आहे. आपापल्या भागात जा सांगितलं, मी आलो.
उमेदवार म्हणून तुम्हाला आदेश दिलेत काय? त्या सिग्नल दिलाय काय?
नाही, आदेश आमच्याकडे देत नाही, आमच्याकडे नाव जाहीर होतं.
साधारण कधी जाहीर होईल दादा?
पण दादा तुम्ही इच्छुक आहेत का उभे राहण्यासाठी?
तुम्ही कसा प्रश्न विचार, इच्छुकचा प्रश्न काय?
तर तुम्ही
पक्षाने जर सांगितलं की बाबा हा उमेदवार आहे आणि त्यात आपलं असलं तर आपण काम करायचं.
दादा, रत्नागिरीला एवढा वेळ का लागतोय जाहीर व्हायला? कारण यापूर्वी जे बाकीचे जे मतदारसंघ आहेत तिथे नावं खूप लवकर डिक्लेअर होतात आणि इथे का असं झालंय की उमेदवार घोषित करायला इतका उशीर होतोय?
नाही, काय उशीर होत नाही, अजून तारीख संपलेली नाहीये, त्यामुळे या 2 दिवसात होईल.
पण प्रचाराला दिवस मिळतील का आपल्याला?
नाही, इथल्या रत्नागिरी सिंधुदुर्गाच्या जो उमेदवार त्याची कॅपॅसिटी आहे, दिवस कमी लागले तरी विजय खेचून आहे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknath shinde यांच्या सूचनांचं पालन करत महायुतीचा धर्म आम्ही पाळणार असून रायगड लोकसभेचे महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांचे झोकून काम करू असा निर्धार म्हसळा तालुका शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी भरत गोगावले यांच्या उपस्थितीत केलाय. म्हसळा तालुका शिवसेनेची नियोजित बैठक महाड पोलादपूरचे आमदार आणि शिवसेनेचे पक्षप्रतोद भरत गोगावले यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. रायगड लोकसभेचे महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांचे झोकून काम करणार असल्याचे तालुका प्रमुख प्रसाद बोर्ले यांनी यावेळी सांगितले. एका खासदाराला गोळ्या घालण्याची भाषा केली जात असल्याप्रकरणी भाजप पक्षाच्या वतीने पोलीस ठाण्यात रीतसर तक्रार दिली जाणार आहे. त्याचप्रमाणे निवडणूक आयोगाकडेही आम्ही तक्रार करणार आहोत अशी माहिती अहिल्यादेवी दक्षिण लोकसभेचे उमेदवार सुजय विखे पाटील यांनी दिली आहे. आपण निवडणूक लढवत आहोत आणि ही दहशत मोडली जाईल, उमेदवार कुणीही असो निवडणूक निवडणुकीप्रमाणेच लढवली जाईल असंही ते म्हणाले.
ऑडिओ क्लिप मी व्यवस्थित अजून ऐकली नाही, मी आता माईकवरच त्या ठिकाणी ऐकली थोडंफार. तर त्या ठिकाणी ऑडिओ क्लिपमध्ये ज्या व्यक्तींचा उल्लेख केला जातोय की या व्यक्तींना बोलायचं आहे, ते व्यक्ती तिथं असल्याशिवाय असं बोललं जाऊ शकत नाही. व्यक्ती कोण आहे यांचं नाव पण समोर आलेलं आहे. उद्या पोलीस तक्रार झाल्यानंतर सगळा डेटा हा रिकवर केला जाईल. त्या पूर्ण क्लिपमध्ये जरी एखादा व्यक्ती म्हणत असेल की मी त्यात नाही, पण शेवटी CDR report आहे, कॉल रेकॉर्ड्स आहेत आणि कॉल रेकॉर्डमध्ये सगळ्या गोष्टी स्पष्ट आल्यानंतर पोलीस डिपार्टमेंट पुढे जाऊन योग्य ती कारवाई करेल. मी स्वतः पोलीस डिपार्टमेंटला संरक्षणाची मागणी केलेली आहे, कारण की अशा प्रकारे जिथं सुशिक्षित उमेदवार एक सुसंस्कृत घराण्यातून आज जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न करत असेल आणि त्याला अशा काही ठराविक गुंड प्रवृत्तीचे लोक धमकवत असतील तर त्याची संरक्षणाची जबाबदारी ही अहिल्यानगर जिल्हा प्रशासन पोलीस डिपार्टमेंटची आहे.
AICPE योग महाविद्यालय खेडच्या वतीने खुल्या गटातील महिलांच्या योग स्पर्धा पद्मश्रद्धा हॉल, केळसकर नाका, दापोली येथे संपन्न झाल्या. या स्पर्धेतील सहभागी महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता या स्पर्धा 20 ते 40 व 40 वर्षावरील अशा दोन गटातून घेण्यात आल्या. स्पर्धेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून पतंजली योग समितीचे योग अध्यापक गुरुवर्य विश्वास फाटक, AICPE योग महाविद्यालयाचे संचालक योगतज्ञ विश्वेश चिखले तसेच योग विद्याधाम खेडच्या अध्यापिका सुनीता जोशी यावेळी उपस्थित होत्या. या स्पर्धेचे परीक्षण अक्षता साळवी दापोली, सानवी चव्हाण रत्नागिरी तर एकता सकपाळ खेड यांनी केले. नवी मुंबईच्या ऐरोलीमधील विघ्नहर हाऊसिंग सोसायटीमार्फत यावर्षी सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या सांस्कृतिक कार्यक्रमाला सोसायटीचे सर्व सदस्य व अक्षय सोडणकर उपस्थित होते. विघ्नहर गृहनिर्माण संस्थेच्या वतीने दरवर्षी पूजा व सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं. समिती सदस्यांनी आनंद व्यक्त करत सर्व धर्माच्या समानतेचा अनोखा संगम या निमित्ताने पाहायला मिळत असल्याचं सांगत सर्व कलाकारांच्या कलेचं कौतुक केलं. विघ्नहर गृहनिर्माण सोसायटीतील सर्व सभासद व रहिवासी यावेळी या मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम उत्तमरित्या पार पाडण्यासाठी संस्थेचे पदाधिकारी, सभासद, रहिवासी व महिला वर्ग व कार्यक्रमाचे नियोजक व बालकलाकार सर्वांनी चांगलं सहकार्य केलं.
या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त Maze Kokan.